शहामृग पक्षाला चारणं ह्यांना चांगलंच महागात पडलं. नक्की हा व्हिडिओ काय तो बघा. ट्विटर अकाउंटवर एका व्यक्तीने हा व्हिडिओ शेअर केला होता. शेअर करता चांगला व्हायरल झाला. नक्की या व्हिडिओमध्ये काय होतं आणि त्यांना चारणं का महागात पडतं ते बघा. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला दिसत आहे काही व्यक्ती, त्याची कुटुंब जंगलाच्या कडेने जाताना त्या शहामृगाला चारण्याचा प्रयत्न करतात. ते सर्वजण खुश असतात, कारण शहामृग हे शहामृगाला चारताना त्यांना खूप आनंद येत असतो. पण त्यांना पुढे काय माहिती की कशा प्रकारे त्यांचा आनंद इसकटून जाणार आहे. तुम्ही इथे बघताय की शहामृगाला सरकावत एक म्हैस त्यांच्यापाशी येते आणि सर्वच जण घाबरतात. तुम्ही बघताय की कशा प्रकारे त्या म्हशीला खायचं असतं आणि त्यानंतर शहामृगाला बाजूला सारत म्हैस पुढे येते. कुटुंबातील सर्वच व्यक्ती घाबरतात आणि म्हशीचा दरारा इथे तुम्हाला बघायला मिळत आहे. असा हास्यास्पद व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. तुमच्या कमेंट्सच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.